आयकर विभागाकडून प्रत्येक नागरिकासाठी pan आणि tan नंबर जारी केले जातात. त्यामुळे कर वसुली सोपी होते. pan card बद्दल साधारण बहुतांश लोकांना माहिती असते, परंतु तुम्हाला tan नंबर कदाचित माहिती नसेल. काही जण हे pan आणि tan नंबर मध्ये गल्लत करतात. tan card हे इन्कम टॅक्स विभागाकडून जारी केलं जातं. टॅक्स डिडक्शनची प्रक्रिया सोपी जावी हा त्यामागचा उद्देश असतो. tan card म्हणजेच tax deduction and collection account number. हा नंबर 10 डिजिटचा अल्फा न्यूमरिक नंबर असतो. जे लोक TDS आणि TCSच्या कक्षेमध्ये येतात त्यांच्यासाठी tan card हे जारी केलं जातं. tan card काढण्यासाठी तुम्ही फॉर्म 49B च्या माध्यमातून अर्ज दाखल करू शकता. त्यासाठी तुम्हाला पेमेंटही करावं लागतं. पेमेंट करण्यासाठी तुम्ही online credit card, demand draft किंवा चेक किंवा नेट बँकिंगचा वापरही करू शकता. त्याशिवाय तुम्ही ऑनलाईन पद्धतीनेही tan card काढू शकता. त्यासाठी तुम्हाला NSDLच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यावी लागेल. साईटवर तुम्ही ऑनलाईन अर्ज करून पेमेंट करू शकता. त्यानंतर तुम्हाला 10 अंकी tan नंबर मिळून जाईल. पण महत्वाचं म्हणजे pan आणि tan card मध्ये फरक काय, तर pan card permanent account number 10 digit कोडचा असतो. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या माध्यमातून हे कार्ड काढता येतं. तर tan card म्हणजेच टॅक्स डिडक्शन अकाउंट नंबर. ज्या नागरिकांचा टॅक्स कट होतो किंवा जमा होतो त्यांना tan नंबरची गरज असते. तर pan card हे सगळ्या नोकरदार लोकांसाठी असतं. ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.